आणखी एक महत्त्वाची बातमी समोर येते. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या आता जे शेतकरी आहेत त्यांच्या नुकसानीचे पंचनामे तातडीनं करा अशा सूचना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विभागीय आयुक्त आणि जिल्हा प्रशासनांना केल्यात. तर अतिवृष्टीमुळे तात्पुरतं स्थलांतर केलेल्या लोकांना सर्व आवश्यक सुविधा देण्यात याव्यात असेही निर्देश मुख्यमंत्र्यांनी दिले. तर विद्यार्थ्यांची सुरक्षा लक्षात घेता शाळा आणि कॉलेजेस संदर्भात स्थानिक परिस्थिती लक्षात घेऊन जिल्हा प्रशासनानं निर्णय देण्याचे आदेश सुद्धा त्यांनी दिले. यामध्ये मराठवाडा विदर्भातील अनेक मंडळांमध्ये अतिवृष्टीमुळे मोठं नुकसान झालंय. आणखी एक महत्त्वाची बातमी समोर येते. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या आता जे शेतकरी आहेत त्यांच्या नुकसानीचे पंचनामे तातडीनं करा अशा सूचना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विभागीय आयुक्त आणि जिल्हा प्रशासनांना केल्यात. तर अतिवृष्टीमुळे तात्पुरतं स्थलांतर केलेल्या लोकांना सर्व आवश्यक सुविधा देण्यात याव्यात असेही निर्देश मुख्यमंत्र्यांनी दिले. तर विद्यार्थ्यांची सुरक्षा लक्षात घेता शाळा आणि कॉलेजेस संदर्भात स्थानिक परिस्थिती लक्षात घेऊन जिल्हा प्रशासनानं निर्णय देण्याचे आदेश सुद्धा त्यांनी दिले. यामध्ये मराठवाडा विदर्भातील अनेक मंडळांमध्ये अतिवृष्टीमुळे मोठं नुकसान झालंय.